नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या इथं वैजापूरवरून दादा बाबासाहेब दादा आलते गाय खरेदी करायला. तर त्यांना एक लाख एकतीस हजारामध्ये दोन गाय दिली. दोन्ही गाय वीस प्लसच्या गाय. तर बाबासाहेब मामा, आपल्याला गाया कशा काय भेटल्या?
चांगलं आहे.
एकदम हिशोबात तुमच्या रेटमध्ये भेटल्या गाय. तर तुम्ही समोरच्या शेतकऱ्यांना आता हे कमीत कमी दोन तीन हजार लोक व्हिडिओ पाहतील, तर त्यांना सांगा बुवा, तर गाया कस काय भेटत आहे?
तर चांगलं आहे मॅडम.
तर मनासारखे व्यवहार होतात ना? तुमच्या मनाप्रमाणे व्यवहार झाले ना?
नाव घ्या त्यांचं.
तुमचं नाव सांगा मस्त.
बाबासाहेब रामदास पगार शिव.
प्युअर बंगलीचे आहे दादा.
गाय कोण घेतल्या अनिल भाऊ?
अनिल भाऊ.
गाय कशा वाटल्या त्यांना सांगा.
चांगलं वाटलं.
गाय दाखव. दोन्ही गाया टॉपचे दिलेले आहे आपण त्यांना. हे. वीस प्लसच्या गाय आहे दोन्ही पण.
ते सड ते सडमुख अंगाचं बोली, सडाची बोली.
सड तुम्हाला सडाची नांगाची बोली आपण त्यांना दिलेली.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आताच तुम्ही बघितलं असेल व्हिडिओच्या माध्यमातून दोन शेतकऱ्यांनी दोन चांगल्या क्वालिटीतल्या गाई अनिल शेठ गजरे यांच्याकडून खरेदी केलेल्या आहेत. वीस प्लस लिटर दुधाची कॅपॅसिटी असलेल्या या गायी होत्या आणि संपूर्ण गॅरंटी त्यांना देण्यात आलेली आहे. अंगाची साडीची भाषा व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी दिलेली. तर अशा पद्धतीच्या क्वालिटीच्या गायी जर तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर अनिल शेठ गजरे यांचा नंबर दिलेला आहे स्क्रीनवर, त्या नंबरवर अवश्य संपर्क साधून तुम्ही या पद्धतीच्या गाया खरेदी करू शकतात. वीस पंचवीस लिटर कॅपॅसिटी असलेल्या या दुधाच्या गायी आहेत मित्रांनो. लोणी मार्केट जे आहे ते बुधवारच्या दिवशी असतं. बुधवारी जर तुम्ही गेलात तर त्या ठिकाणून तुम्हाला खरेदी करता येऊ शकते. नंबर दिलेला आहे, अवश्य संपर्क साधा. आणि आडे दिवस जर तुम्हाला खरेदी करायचे असतील तर ते गो त्यांच्या गोट्या आहे, त्या गोट्यामधून तुम्हाला खरेदी करून देतील. व्यवहार चांगला आहे मित्रांनो, व्यवहार एकच नंबर आहे. अवश्य एकदा संपर्क साधा आणि खरेदी करा.